महानगरपालिकेमध्ये अनुसूचित जमाती आयोग म्हणजे समिती आज navimumbai महानगरपालिकेला भेट देणार आहे, सर्व आमदारांची समिती. खरोखर दुर्दैव आहे की navimumbai महानगरपालिकेमध्ये मागासवर्गीय व इतर मागासवर्गीय अन्याय होत आहे, आतापर्यंत होत आला आहे. गेल्या वेळेलाही ज्यावेळेला SC/ST समिती आलेली त्यावेळेलाही काही विषय मार्गी लागले. त्या समितीमध्ये अभय जाधव यांचा हा विषय तो फक्त प्रलंबित आहे, तो विषय मार्गी लागले. यावेळेलाही ही समिती आज जी अनुसूचित जमातीची समिती आली त्यावेळेला गवारी नावाचे आमचे एक अधिकारी आहेत, त्यांचा विषय होता जो खरोखर म्हणजे एवढं दुर्दैव आहे की 5 ते 7 वर्षापासून त्यांचं प्रमोशन रखडलेलं. आज आम्ही ज्या वेळेला निवेदन 2 दिवस झालं चर्चाही करतोय, आज आम्ही निवेदन देणार आणि आम्ही गोंधळ घालणार याला च्या भीतीने आज प्रशासनाने सकाळी त्यांना 10 वाजता त्यांना प्रमोशन देऊन टाकलं, डायरेक्ट हातातच ऑर्डर दिली, पण एवढ्या दिवस दिलं नाही. म्हणजे जाणून बुजून प्रशासन हे आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी खेळ करत आहे. आज तुम्ही पहा की जो माणूस रिटायर्ड झाला, ज्याची चौकशी झाली होती, त्याला पेन्शन लागू झाली, पण ह्या दोघांचं जे गवारी आणि त्यांचे एक अधिकारी आहेत ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्समध्ये काम करत होते, ह्या दोघांची चौकशी अजून झालीच नाही. फक्त FRI मध्ये नाव होतं आणि FRI मध्ये नाव आहे पण बरोबर आहे, पण जो मेन होता अधिकारी त्याचा पूर्ण मग तो सेवानिवृत्त, त्यांना पेन्शन पण लागू झाली आणि हे दोषी पण नाही आहेत, दोषारोप पण सिद्ध नाही, पण बंद लिफाफामध्ये पाकिट बंद करून ठेवलंय. तर यांना चौकशी गेल्या महिन्यात चौकशी समितीने जेव्हा पदोन्नती समितीची बैठक लावली त्यांच्या बंद लिफाफामध्ये यांचा बाजूला काढून ठेवलं का, तर यांना प्रमोशन देता येत नाही. म्हणजे किती अन्याय करतो, म्हणजे यांना प्रशासनाला मनाला येईल तसा ते कायदा वापरतात आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. याच्या पुढे जर आई कुणाच्या तरी कर्मचारी अधिकारी यांनी जर चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या मनमर्जीने जर प्रमोशन थांबवलं असेल तर महाराष्ट्र कर्मचारी युनियन संलग्न इंटक गप्प बसणार नाही, तीव्र आंदोलन करेल.